परम पूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो, विजय असो.
सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. कर सको तो अपनी वाणी में कुछ असर पैदा करो, कर सको तो अपनी वाणी में कुछ असर पैदा करो, रुख हवाओं का बदल दे वो हुनर पैदा करो. और तुम्हें सम्मान से जीना है अगर इस देश में तो हर घर एक आंबेडकर पैदा करो, तो हर घर एक आंबेडकर पैदा करो. संपूर्ण विश्वाला ज्यांनी सुख, शांती, मानवता तथा दुःख मुक्तीचा आर्य संदेश दिला, असे दुःख मुक्तीचे मार्गदाता, दुःख मुक्त महामानव, महान कारुणिक तथागत भगवान सम्यक संबुद्ध तथागतांनी आपल्या शुद्ध प्रज्ञेतून निर्मिलेला सद्धम्म आणि त्याच सद्धम्माचा गेल्या अडीच हजार वर्षापासून सातत्याने अहोरात्र प्रचार आणि प्रसार करणारे पूजनीय भिक्खू संघ या महान आणि सर्वश्रेष्ठ श्री त्रिरत्नांना प्रथमतः त्रिवार अभिवादन. राजाधिराज प्रियदर्शनी सम्राट अशोका व त्यांची मुलं थेर संघमित्रा थेर महामहेंद्र, अंधाऱ्या कोठडीत ज्ञानाचा प्रकाश पोहोचवणारे संत कबीर, संत शिरोमणी विद्रोही संत तुकाराम, महान क्रांतिकारक संत महात्मा बसवेश्वर, राजमाता राष्ट्रमाता मा जिजाऊ, स्वराज्याचे निर्माते छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्याचे रक्षक छत्रपती संभाजी महाराज, महान असे महात्मा ज्योतिबा फुले, माता सावित्री, माता भीमाई, माता रमाई, ज्यांची जयंती दिवाळी सारखी साजरी करा असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले.
अरे
देशात सर्वप्रथम पन्नास टक्के आरक्षण देणारे कोल्हापूरचे राजे छत्रपती राजर्षी शाहू महाराज.
एवढं काही लांब म्हण नको, छोटा बोलू दोन.
तेहतीस कोटी देवदेवता करून दाखवण्याची कधीच हिंमत नव्हती, ते करून दाखवणारे दूरदृष्टी देशभक्त, जागतिक विद्वान, मानव मुक्ती करणारा आमचा मुक्तिदाता महामानव बोधिसत्व विश्वरत्न साहेब आंबेडकर अर्थात डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर, आधुनिक संत गाडगे बाबा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या सर्व महापुरुषांना त्यांच्या त्यागाला, त्यांच्या मानवी कल्याणाच्या विचारांना व त्यांच्यामुळे आलेल्या परिवर्तनाला वंदन करतो व इथे जमलेल्या सर्व भीमसैनिकांना या हर्षदीप धम्मानंद जाधवचा आदराचा, मानाचा, स्वाभिमानाचा कडक क्रांतिकारी जय भीम.
अरे जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जीवनात सुख शांतीचा त्याग करून आपणास एवढा मोठा पवित्र असा बौद्ध धम्म दिला आहे, पण आपण धम्माचं आचरण करत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून आपणास मान, सन्मान, अधिकार मिळवून दिला.
तिथं थांब, उन्हाला येऊ नको.
त्यांपैकी एक अत्यंत महत्त्वाचा अधिकार म्हणजेच मताचा अधिकार. आपलं मत हे दान देण्याचे साधन नाही, तर तो आपला अधिकार आहे. आपण चौदा एप्रिल आंबेडकर जयंती भीमा कोरेगाव दिनी एकत्र येतो. मोर्चा, आंदोलन, अन्याय, अत्याचाराच्या वेळी आपण एकत्र येतो. चैत्यभूमी, दीक्षाभूमीला आपण एकत्र येतो. मयत, लग्न समारंभात आपण एकत्र येतो. मग आपण राजकारणाच्याच वेळी कस का बरं विखरतो? हा वेदनादायक प्रश्न मला उपस्थित होतो. खुर्ची के लिए, खुर्ची के लिए जालिमों से सौदागिरी न कर और महापुरुषों के कातिलों को बाइज्जत बरी न कर. औलादे खोई है तेरे लिए मेरे भीम जी ने, औलादे खोई है तेरे लिए मेरे भीम जी ने, तू अपनी औलाद के लिए भडवेगिरी न कर, भडवेगिरी न कर. माझ्या इथे बसलेल्या सर्व मायबापांना, नवतरुणांना, मित्रांना या जयंती दिनी विनंती करतो की येणाऱ्या काळात आमच्या भविष्यासाठी आपला अमूल्य असा मताचा अधिकार दान मानून हजार पाचशे दारू मटणाला विकू नका. भरपूर पुस्तके वाचा. इतर समाज बांधवांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व त्यांचे कार्य समजावून सांगा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या मार्गावर चाला. सर्वांना पुनश्च एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. नमो बुद्धाय. जय भीम, जय जवान, जय किसान, जय विज्ञान, जय संविधान.